जगातील सर्वात सुंदर तीन देश आणि त्यामागची खासियत, चला तर बघूया. पहिल्या क्रमांकावर आहे स्वित्झर्लंड. याला पृथ्वीवरील स्वर्ग असेही म्हटलं जातं. येथील अल्प्स पर्वतरांगा, नितळ सरोवर आणि सुंदर गावे मन हेरावून टाकतात. स्वित्झर्लंडची खासियत म्हणजे बर्फाची डोंगररांगा, जगातील सर्वात स्वच्छ आणि सुंदर रेल्वे प्रवास, जगप्रसिद्ध चॉकलेट आणि चीज आणि अर्थातच शांततापूर्ण वातावरण. हे ठिकाण नवविवाहितांसाठी आणि नैसर्गिक सौंदर्यप्रेमींसाठी आदर्श आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे न्यूझीलंड. हे देश दोन मोठ्या बेटांवर वसलेले असून निसर्गाची जणू इथे जत्राच भरलेली आहे. न्यूझीलंडची खासियत म्हणजे हिरवेगार डोंगर आणि धबधबे, समुद्रकिनारे आणि जंगल, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स जसे की bungee jumping, sky diving, Lord of the Ring यांसारख्या चित्रपटांचं चित्रीकरणही इथंच झालं. इथे तुम्हाला शांतता आणि साहस यांचा परिपूर्ण संगम दिसेल. तिसऱ्या क्रमांकावर आहे जपान. जरी हा देश फारसा मोठा नसेल तरी पण सौंदर्य, संस्कृती आणि तंत्रज्ञानाचा संगम इथे पाहायला मिळतो. याची खासियत म्हणजे चेरी ब्लॉसम म्हणजेच साकुरा फुलांचा सण, माउंट फुजी म्हणजेच जपानचं प्रतीक, टोकियोसारखी प्रगत महानगरं, पारंपरिक मंदिरं आणि गार्डन्स आणि अर्थातच जपानी शिस्त, स्वच्छता आणि आदरभाव. जपानमधील सौंदर्य हे फक्त डोळ्यांनी नाही तर मनानेही अनुभवायची असतात.